वंचित बहुजन आघाडीतर्फे मिलिंद जगन्नाथ कांबळे यांचा प्रभाग 8 ब मधून अर्ज आज आम्ही आत्ता भरलेला आहे. वंचितमधून उमेदवार पहिलेच आज भरलेला आहे. जसे येईल तसे येईल तसे म्हणजे जसे तयार होईल तसे आम्ही आणखी उमेदवारांचे अर्ज भरण्यात येतील.
अध्यक्ष, आत्ता तुम्ही पदभार स्वीकारलेला आहे. वंचित बहुजन आघाडीच्या सातारामध्ये चांगलं काम आहे. प्रभाग 8मध्ये मोठ्या संख्येनं आपले बांधव त्या ठिकाणी काम करतात, बरेचसे इच्छुक आहेत. अशा ह्याच्यामध्ये तुम्ही प्रस्थापित तिथे आहेत, मिलिंद भाऊ आहेत, इतरही आहेत, त्यांच्याबरोबर लढत कशी देणार?
जास्तीत जास्त उमेदवार आम्ही उभं करण्याच्या प्रयत्नात आहे.
प्रभाग 8मध्ये लढत कशी देणार?
प्रभाग 8मध्ये आमची पूर्ण तयारी झालेली आहे. त्यांच्याबरोबरचा एक उमेदवार आहे, तो आत्ता जस्ट उद्या आम्ही फॉर्म भरणार आहे आणि त्या दोघांचे मिळून आम्ही ती लढत देणार आहे. पूर्ण प्रभागामध्ये 5 प्रभागामध्ये मागणी आहे. त्या 5 प्रभागामध्ये 10 नगरसेवकांसाठी इच्छुक आहेत.
नमस्ते, मी आज वंचित बहुजन आघाडीतर्फे प्रभाग क्रमांक 8मध्ये उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे नगरपालिकेमध्ये. मी आपल्या प्रभाग क्रमांक 8मध्ये सगळ्यात पहिल्यांदा ज्यावेळेस घंटागाडी आमच्या इथे, म्हणजे आमचा त्रिशंकू भाग असल्यामुळे तिथे घंटागाडी नव्हती. मी माझ्या स्वखर्चाने घंटागाडी चालू केली. तिथे स्वखर्चाने मी तिथे 2 महिने घंटागाडी पुरवली. तिथून थोडासा नगरपालिकेने कचरा टाकायला विरोध केल्यामुळे ती घंटागाडी बंद पडली. मी आतापर्यंत तिथे इतके म्हणजे भरपूर सगळे विकास कामं केली आहेत, आरोग्य शिबिरं घेतली आहेत. आतापर्यंत मी तिथे घनकचऱ्याचा विषय होता, बेवारस पुरवठ्याचा विषय होता, महिलांच्या अडचणीचा विषय होता, महिलांना शौचालयाचा विषय होता, ते अंत्यसंस्काराच्या सामानाचा विषय होता की आमच्या इथे मैत गाडी येत नव्हती, त्याच्यावर आम्ही आंदोलन केलं. मग या सर्व गोष्टींचा मी झोपडपट्टीवासियांना भरपूर झोपडपट्टीवासियांसाठी भरपूर तिथे आंदोलन लावली होती.
तुम्ही नगरसेवक जर भावी नगरसेवक त्या प्रभागामधून निवडून आला तर तुम्ही प्राधान्याने कुठल्या कामाकडे लक्ष देणार?
मी नगरसेवक निवडून आलो तर नगरपालिकेतून जेवढ्या सुविधा सुखसुविधा बाहेर येतील त्या पूर्णपणे मी माझ्या वॉर्डात अंमलात आणीन आणि सातारा शहरातलं 1 नंबरचं वॉर्ड मी सातारा शहरातलं प्रभाग क्रमांक 8 आणीन. 8मधील माझ्या सर्व माता भगिनी, बंधू, वडीलधारी यांना सर्वांना एक आव्हान आहे की सर्वांचे मला आशीर्वाद राहावा, माझ्या डोक्यावरती त्यांचा आशीर्वाद राहावा.